जप्तीतील ट्रक लांबविणारा ट्रकसह अखेर ताब्यात, आरोपी गजाआड. दिनांक 12 जानेवारी 2024 रोजी एक ट्रक अवैध रेती वाहतूक करीत असताना मिळून आल्याने तहसील कार्यालय पुसद यांनी जप्ती पंचनामा करून ट्रक हा जिजामाता कन्या शाळा पुसदच्या आवारात लावण्यात आला होता. ट्रक मालकास विना परवाना अवैध रेती वाहतुकीच्या अनुषंगाने दंड आकारून प्रकरणी दंड भरण्याबाबत आदेशित केले होते. असे असताना यांतील अज्ञात आरोपी यांनी जप्त केलेल्या ट्रकला नवीन बॅटरी लावून तो जिजामाता कन्या शाळेच्या आवारातून दिनांक 27 मार्च 2024 रोजी चोरी करून नेला असल्याचे दिसून आल्याने नायब तहसीलदार विवेक इंगोले, तहसील कार्यालय पुसद यांनी दिनांक 28 मार्च 2024 रोजी पुसद शहर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध तक्रार दिली होती. या तक्रारीवरून पुसद शहर पोलीस ठाण्यात अप क्रमांक 173/2024 कलम 379 भादवी नुसार गुन्हा नोंद करण्यात आलेला होता. गुन्ह्यातील अज्ञात आरोपी व चोरीस गेलेल्या ट्रकचा शोध घेण्याबाबत वरिष्ठांकडून वेळोवेळी स्थानिक गुन्हे शाखेला सूचना दिलेल्या होत्या. दिनांक 31 मार्च 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा व चोरीस गेलेल्या ट्रक व रेती मालाचा शोध घेत असताना गोपनीय बाबतमीदारामार्फत माहिती मिळाली की पुसद येथील विठ्ठल बबनराव खडसे यांनी व त्याचे साथीदारांनी सदर गुन्ह्यातील ट्रक चोरी केलेला आहे. अशी माहिती मिळाल्याने विठ्ठल बबनराव खडसे यांस ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचे साथीदार फारुख बेग, इसार बेग, सय्यद अन्सार राहणार पुसद यांनी जिजामाता कन्या शाळेत लावलेल्या ट्रकला नवीन बॅटरी लावून तेथून चोरी करून तो ट्रक शेंबाळपिंपरी कळमनुरी रोडवर मोकळ्या जागेत लावलेला असल्याचे सांगितले. सदरचा ट्रक शेंबाळपिंपरी कळमनुरी रोडवरून जप्त करून आरोपी विठ्ठल बबनराव खडसे वय 35 वर्षे, राहणार आदर्शनगर, पुसद, तालुका पुसद यास व जप्त ट्रक अंदाजे किंमत 15 लाख रुपये मुद्देमालासह पुढील कारवाई करिता पोलीस स्टेशन पुसद शहर यांच्या ताब्यात दिले. प्रतिनिधी श्रीकांत देशमुख, News 24 aapki awaz.